हॅलो स्टुडंट, सध्या आपण शिकत आहोत वेगवेगळ्या प्रकारचे मोडाल्स आणि यामध्ये मी एक मोडाल बाजूला ठेवला होता तो म्हणजे WOULD. कारण विद्यार्थ्यांच्या बऱ्याच जणांच्या रिक्वेस्ट आल्या होत्या की वुडवर एक स्पेशल व्हिडिओ बनवा, कारण वुडचा उपयोग कसा करावा याच्याबद्दल विद्यार्थ्यांमध्ये खूप कन्फ्युजन असतं. चला तर स्टुडंट, आपण कुठे कुठे WOULD वापरू शकतो, वुडचं जे काही तुमचं कन्फ्युजन आहे ते आज आपण दूर करणार आहोत. आज मी तुम्हाला WOULD एका वेगळ्या पद्धतीनं सांगणार आहे की या मेथडने जर तुम्ही WOULD लक्षात ठेवलं तर मी तुम्हाला ती एक ट्रिक सांगणार आहे की WOULD तुम्ही कशा पद्धतीनं लक्षात ठेवू शकता. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अशी कोणती महत्त्वाची ती ट्रिक असणार आहे की ज्या ट्रिकच्या मदतीनं तुम्ही वुडचा कोणतंही वाक्य हे तुम्ही सहज लिहू शकाल, ते तुम्ही सहज बोलू शकणार आहात. पण त्यासाठी एक महत्त्वाची ट्रिक लक्षात घ्यायची आहे जी मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी शेवटी सांगणार आहे. चला तर बघूया की WOULD आपण नेमकं कुठे वापरतो, त्याचे अतिशय महत्त्वाचे असे काही युजेस आहेत, उपयोग आहेत, ते most I M P uses मी तुम्हाला इथे सांगणार आहे. हे most I M P uses जर तुम्ही शिकलात तर तुम्हा तुमच्या मनात एकही शंका शिल्लक राहणार नाही. चला जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया वुडच्या या युजेसला आणि आज पाहूया महत्त्वाची ट्रिक. स्टुडंट, आज आपला डे नाईन्टीन आहे. एटीन डेचे जे व्हिडिओ जे कोणी पाहिले नसतील तर त्यांनी जरूर पहा. जर तुम्हाला इंग्रजी शिकायचं असेल, इंग्लिशमध्ये बोलायला शिकायचं असेल तर त्यासाठी आपली ही सिरीज जी आहे ती day one to eighteen description बॉक्समध्ये त्याच्या लिंक आहेत. सो जरूर चेक करा, प्लेलिस्टमध्ये जाऊन वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज जरूर पहा. सो डिस्क्रिप्शन बॉक्स कसा पाहायचा, प्लेलिस्ट कसा पाहायचा, जमत नसेल तर जरूर एखाद्याची मदत घ्या. सो स्टुडंट, चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की करून घ्या. तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे येणारा नवीन प्रत्येक व्हिडिओ पहा. स्टुडंट, आजपर्यंतच्या प्रत्येक व्हिडिओत मी तुम्हाला दररोज नवीन वेगळ्या प्रकारचं काहीतरी शिकवते आहे आणि मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओत हे पण सांगते आहे की हा सगळा भाग, विशेषतः English speaking course हा कुणीही ओपन ठेवत नाही त्यांच्या चॅनलवर, परंतु आपण आणखीही तो ओपनच ठेवलेला आहे. It is open to all, सर्वांसाठी तो अजून ओपन आहे. प्रत्येकजण काय करतं, paid paid to watch, pay to watch, pay to watch अशा प्रकारे दिलेलं असतं. म्हणजे तुम्हाला जर हे व्हिडिओ पाहायचे असतील तर त्यासाठी काहीतरी पे पैसे द्यावे लागत असतात, पण आपण तसं करत नाही. सो आपले व्हिडिओ जे आहेत ते सर्वांसाठी ओपन आहेत, कारण आपला हा क्लास फ्री आहे. ओके स्टुडंट, सो तुमचे जे कोणी रिलेटिव्ज असतील, फ्रेंड्स असतील त्यांना पण व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, लाईक करायला विसरू नका, because it motivates me. Okay, चला तर बघूया आता WOULD का अवघड जातो.
तर स्टुडंट्स, वुडचे असे वेगवेगळ्या प्रकारचे युजेस आहेत जे मी शॉर्टमध्ये इथे लिहिलेले आहेत. बघा, आपण एक एक वन बाय वन शिकूया, म्हणजे तुम्हाला अजिबातच शंकाच राहणार नाही. आता बघा, सपोज आपल्याला एखादी ऍक्शन, वुड जो आहे तो केव्हा वापरतो आपण, आपल्याला माहिती आहे will. Will म्हणजे एखादी गोष्ट भविष्यात होणार असेल तर आपण वापरतो, आहे की नाही? तर विलचा हा पास्ट फॉर्म आहे वुड. ओके, विलचा हा पास्ट फॉर्म आहे. तर बघा, पहिला महत्वाचा उपयोग असाच आहे याचा की भूतकाळामध्ये आपण बोलत असतो, म्हणजे आपण मागच्या काळामध्ये बोलतो बोलत असतो, आपण एखादी गोष्ट भूतकाळातली सांगत असतो, परंतु भूतकाळातील सांगत असताना आपण फ्युचर मधली एखादी ऍक्शन सांगणार असो. नीट समजून घ्या, आपण भूतकाळात बोलत आहोत, ओके, पण आपण ऍक्शन कोणती सांगणार आहोत, मी भविष्यकाळात कोणती ऍक्शन करेल हे सांगणार आहोत. अशा वेळेस आपण वुड हा शब्द वापरत असतो, विलच्या ऐवजी आपण वुड वापरत असतो. बघा कसा डिफरन्स आहे, विल का नाही वापरत हेही मी तुम्हाला सांगेल. सपोज सेंटेन्स असं असेल बघा, he said that, he said that or he told me असे घेऊ शकता. He said that he would buy a car, he would buy a car. बघा, पास्ट मधली गोष्ट सांगतोय, he said तो म्हणाला, म्हणजे पास्ट मधली गोष्ट आहे, पण तो सांगतोय काय, तो काय करणार आहे, he would buy a car. Future मधली गोष्ट सांगत आहोत, तो काय करेल भविष्यामध्ये, त्याला एक कार विकत घ्यायची आहे, he would buy a car, तो एक कार विकत घेईल. पण लक्षात ठेवायचं आहे. आता मग सिम्पली आपण असं म्हणू शकतो का इथे की he will buy a car, हे आपण म्हणू शकतो, पण जेव्हा सिम्पल आपल्याला म्हणायचं असेल की he will buy a car, पण आपल्याला जर म्हणायचं असेल की तो म्हणाला की, तो म्हणाला होता, तो म्हणाला होता की त्याला कार घ्यायची आहे, तो कार घेईल, तो म्हणाला होता, तो काल मला भेटला होता, तो मला वर्षापूर्वी भेटला, तेव्हा तो मग काय म्हणाला, he said that he would buy a car, तो कार घेणारच आहे, भविष्यात तो कार घेणार आहे असं त्याने सांगितलं होतं. म्हणजे पहा, जर सिम्पली आपल्याला म्हणायचं असेल की I will buy a car, मी म्हणते I will buy a car, तर आपण I will वापरू. परंतु आपल्याला मी म्हणाले होते की I said that असं जर वापरायचं असेल किंवा शी सेड that म्हणजे भूतकाळातली गोष्ट आपल्याला सांगायची. बघा, आणखी एक रूल असा असतो पहा, जर आता हे दोन वाक्य असतात, he said हे एक वाक्य असतं आणि he would buy a car हे दुसरं वाक्य असतं, दॅटने जोडलेलं आहे. मग पहिल्या वाक्यात जर भूतकाळ असेल तर दुसऱ्या वाक्यात सुद्धा भूतकाळ यायला पाहिजे. ओके, सी, जर पहिल्या वाक्यात भूतकाळ असेल, बघा हा पहिलं वाक्य आहे आणि हे दुसरं वाक्य आहे. सो पहिल्या वाक्यात जर भूतकाळ असेल, सेड हा सिंपल पास्ट आहे, तर आपल्याला भूतकाळच वापरावा लागतो, म्हणून आपण विल वापरत नाही आहोत. विलचा भूतकाळ आपण वापरतो वुड. हा पण एक रूल आहे, त्यामुळे सुद्धा आपल्याला इथे वुड वापरावं लागतं. सो होप स्टुडंट की तुम्हाला हे वाक्य लक्षात आलं असेल. आणखी एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की हे इनडायरेक्ट नेरेशन आहे. ओके, म्हणजे he said that, he told me, he told me that he would help a very poor person. He would help a very poor person. He told me that, त्याने मला सांगितले की he would help a very poor person. त्याने मला सांगितले की तो भविष्यात एखाद्या गरीब व्यक्तीला मदत करेल, एखाद्या गरीब व्यक्तीला मदत करेल. म्हणजे बघा त्याने सांगितले, he told me म्हणजे भूतकाळात गोष्ट सांगितली, पण ऍक्शन कोणती आहे? He would help a very poor person. तो भविष्य काळात मदत करणार आहे. ओके, सो स्टुडंट लक्षात आलं असेल की भूतकाळात सांगितलेली गोष्ट असेल तर त्यावेळेस आपल्याला वुड घेता येतो. Now the next polite request. पहा स्टुडंट, आपल्याला जर अतिशय नम्रपणे रिक्वेस्ट करायची असेल तर आपण अशा प्रकारे वुड शब्द वापरू शकतो. Would you open the car? Would you open the door? Would you please. पण लक्षात ठेवा इथे आपल्याला प्लीज वापरावं लागतो. ओके, सो प्लीज हा शब्द आपल्याला घ्यावा लागतो. It's a polite request आणि वुड सोबत प्लीज घ्यावं लागतं. सो आपल्याला असं म्हणायचं असेल समजा की would you open the door, would you open the window please, would you open the door please, okay, would you please sit here, कृपा करून तू इथं बसशील का, would you please sit here. Okay, so अशा प्रकारच्या गोष्टी म्हणजे पोलाइट रिक्वेस्ट ज्या वेळेस आपल्याला करायच्या असतात त्यावेळेस आपण would you please give me your pen, would you please give me your pen, नम्रपणे आपण म्हणतोय प्लीज जरा पेन देशील का. सो अशा प्रकारे रिक्वेस्ट जर करायच्या असतील नम्रपणे तर इथे लक्षात ठेवायचे प्लीज तुम्हाला घ्यावं लागेल. Would you help me please, कृपा करून मला मदत करशील का, राईट. सो पोलाइट रिक्वेस्टसाठी सुद्धा आपण मदत करा किंवा माझ्यासाठी हे करशील का या अर्थाने आपण विनंती करू शकत असतो. Would you please lend me your book, would you please lend me some money, कृपा करून मला तू थोडे पैसे देशील का. सो अशा पद्धतीनं पोलाइट रिक्वेस्ट करण्यासाठी आपण वुड हा शब्द वापरत असतो. नेक्स्ट आहे बघा यूज याचा हॅबिच्युअल ॲक्शन. काय होतं की आपल्या भविष्यकाळातल्या भर सॉरी भूतकाळातल्या आपल्या भरपूर अशा सवयी असतात. सो त्या ज्या काही रिपीटेड ॲक्शन असतात, हॅबिच्युअल ॲक्शन म्हणजे ज्या रिपीटेडली तुम्ही भूतकाळात करत होता.
Okay, त्या भूतकाळातल्या ऍक्शन सांगण्यासाठी ऍक्च्युअल आपण यूज टू वापरतो. Use to. Okay, I used to go to school. मी शाळेत जात होते, दररोज मी शाळेत जात होते, हां लहान होते तेव्हा. I used to go to school. So I used to go, used वापरलाय आपण, पण आपण रिपीटेडली असं म्हणत नाही की I used to go to school, I used to write there, I used to fight with my friends there, I used to go there by foot. Okay, असं मी हे करत होते, मी हे I used to, I used to असं रिपीटेड सांगत नसतो आपण. तर पहिल्या वाक्यामध्ये यूज टू शब्द वापरायचा. जसं की I used to go to school. Suppose मी सांगते आहे I used to go to school. I used to go to school when I was a child, when I was a child. Okay, मी पूर्ण वाक्य लिहित नाही इथे, पण when I was a child. Okay, मग तेव्हा तुम्ही काय करत होता? आता पुन्हा पुन्हा यूज टू घ्यायचं नाही, त्याऐवजी आपण वापरत असतो I would play there. I would play there. मी तिथे शाळेत खेळत होते. I would listen the lessons carefully. I would listen the lessons. So तुम्ही सर्व काही लिहू शकता. I would play there, I would fight with my friends, I would play with my friends. So I would, पण फर्स्ट टाइम लिहावं लागेल तुम्हाला यूज टू. म्हणजे हॅबिच्युअल ॲक्शन म्हणजे भूतकाळातील सवयी आपल्या सांगायच्या असतील, भूतकाळात मी असं करत होते असं जर आपल्याला सांगायचं असेल तेव्हा आपण वुड वापरू शकतो. I would drive, I would drive car, I would drive. Me drive करू शकत होते, आता मी करत नाही, पण I would drive. Okay, मी पूर्वी ड्रायव्हिंग करत होते. सो अशा प्रकारे तुम्ही ज्या गोष्टी करू शकत होत करत होतात भूतकाळामध्ये, ज्या तुम्हाला स-, सवयी होत्या. समजा आपण लहानपणी गाणं शिकत असतो तर तुम्ही असं म्हणू शकता की I would sing, I would sing songs in my school days. माझ्या शाळेच्या काळामध्ये मी गाणं गात होते. I am unable now, मी आता ते करू शकत नाही, but I would, I would, I would sing songs, मी गाणं गात होते. I would dance regularly, me dance करत होते नियमितपणे. When, when I was a child. So अशा भूतकाळातल्या रिपीटेड ॲक्शन सांगण्यासाठी आपण वुडचा यूज करतो. त्यानंतर पहा स्टुडंट, एखाद्या गोष्टीचं प्राधान्यक्रम जर ठरवायचा असेल, पसंती ठरवायची असेल आपल्याला, हे का हे, ओके, तर त्यासाठी सुद्धा आपण वुडचा यूज करत असतो. फॉर एक्झाम्पल, आपण पाहुणे आल्याच्या नंतर पहा विचारतो, would you like, would you like to take tea or coffee?
Would you like to take tea or coffee? है ना, आपण विचारतो की काय घ्याल तुम्ही, चहा घ्यायला आवडेल तुम्हाला का तुम्हाला कॉफी घ्यायला आवडेल? Right student, sorry for the disturbance. Would you like to take tea or coffee? Right. So अशा पद्धतीनं वुडचा उपयोग आपण, आता तुम्ही टी घ्याल का कॉफी घ्याल, दोन्हीपैकी तुम्हाला काय चूज करायचंय त्यासाठी म्हणजे प्राधान्यक्रम सांगण्यासाठी आपण वुडचा उपयोग करत असतो. सपोज मी आणखी असं वाक्य एखादं सांगेल किंवा बघूया आपण, I would I would buy buy an expensive dress. Suppose मला एक्सपेन्सिव्ह ड्रेस हवा आहे, expensive dress rather than rather than cheap one. Okay, rather than cheap one. आता लक्षात ठेवा, आपल्याला रादर आणि दॅन हे दोन शब्द सुद्धा अशा वेळेस वापरावे लागतात. एकतर आपल्याला दोन गोष्टींमध्ये चॉईस देताना ऑर शब्द वापरून आपण अशा पद्धतीचे वाक्य म्हणू शकतो किंवा रादर दॅन. आता हेच वाक्य आपण प्रिफर शब्द घालून पण म्हणू शकतो. जसं की I would prefer to expensive dress, I would prefer to expensive dress. Me expensive dress prefer करेल म्हणजे मी एक्सपेन्सिव्ह ड्रेस घेईल, एक्सपेन्सिव्ह ड्रेसला माझी पसंती आहे. प्रिफर टू, बघा प्रिफर सोबत टू शब्द लावावा लागतो. परंतु तसंच वुड घेत असताना आपल्याला दॅन हा शब्द घ्यावा लागतो आणि दोन शब्दामध्ये आपल्याला दॅन हा शब्द घेऊनच वाक्य बनवावं लागतं. सो प्रिफरच्या सोबत दॅन घेतलं तर ती मिस्टेक असेल. ओके, सो कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये या प्रकारचे प्रश्न विचारले जातात. तो प्रिफर घेऊन प्रिफर दॅन लिहिलेला असेल, सपोज असं लिहिलेलं असेल की I would prefer expensive dress than cheap one, तर ते रॉंग सेंटेन्स होईल. ओके, सो प्रिफर सोबत दॅन वापरत नाही. सो प्रिफर सोबत टू वापरावं लागतं, कारण पसंतीसाठी आपण प्रिफर टू हा शब्द सुद्धा वापरत असतो. पण प्रिफर टू असतं आणि वुड असेल तर वुडच्या सोबत दॅन, दोन गोष्टींच्या मध्ये दोन चॉईसेस घेताना दॅन हा शब्द घ्यावाच लागतो. ओके, सो स्टुडंट नेक्स्ट पाहणार आहोत आपण. बघा नेक्स्ट जो चॉईस आहे आपला, नेक्स्ट जो most I M P use आहे आपला तो आहे पहा conditional sentences. Okay student, conditional, condition, condition म्हणजे काय? कंडिशन म्हणजे अट, अट, अटदर्शक शब्द, जर तर. ओके, अटदर्शक म्हणजे कसे शब्द असतात ज्याच्यामध्ये आपण जर तर वापरतो. जर तरचे वाक्य आपल्याला म्हणायचे असतात. जर मी तिथे असते तर मी तुला मदत केली असती, किंवा जर मी तिथे असते तर मी त्याला मदत केली असती. जर बघा, जर आता मीच्या ऐवजी समजा मी तुम्हाला म्हणते की जर तू तिथे असतास तर तू तिला मदत केली असतीस. जर तू तिथे, if, okay, जर साठी इफ चे वाक्य वापरतो आपण. सो जर तू, if you, if you were there, if you were there, so काय केलं असतं तू? You would help her, you would help her, तू तिला मदत केली असती. Okay, if you were there you would help, तू तिथे असती तर, जर तर. ओके, सपोज नेक्स्ट सेंटेन्स बघूया आपण. If, if I were there, if I were there, जर मी तिथे असते, जर मी तिथे असते तर, तर I would give her money, I would give her money, मी तिला पैसे दिले असते जर मी तिथे असते. ओके, सो जर तर म्हणजे जर तरचे असे कंडिशनल क्लॉजेस जेव्हा येतात तेव्हा तुमच्या लक्षात येईल बघा, दुसऱ्या वाक्यामध्ये आपण वुडचा उपयोग करत असतो. आता दुसरा म्हणजे इफ पासून देअर पर्यंतचं एक सेंटेन्स असतं, कॉमाच्या नंतरचं दुसरं सेंटेन्स असतं, तर दुसऱ्या वाक्यामध्ये आपण वुडचा उपयोग करत असतो. बघा याच्यामध्ये सुद्धा कॉम्पिटेटिव्ह एक्झामला खूप सारे क्वेश्चन्स येत असतात, त्याच्यामध्ये इकडे वर दिलेलं असतं पण इकडे विल दिलेलं असतं. सो तिथे लक्षात ठेवायचं आहे की विल नाही येणार आहे, वुडच यायला पाहिजे. आता इथे आणखी एक शंका मनात येईल स्टुडंट की if I वर कसं काय लिहिलं मॅडम, मिस्टेक झाली का, I was यायला पाहिजे ना? तर नाही स्टुडंट, कंडिशनल क्लॉजेसमध्ये जर मी तिथे असते तर, म्हणजे ऍक्च्युअल नाही आहे, जर मी तिथे असते तर अशा प्रकारच्या वाक्यांमध्ये आयच्या पुढे वर लिहित असतात. ओके, एक शॉर्ट पण मी यावर बनवली आहे की आपण आयच्या पुढे वर घेऊ शकतो का, यावर एक शॉर्ट पण आपली आहे ज्यात मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे की आपण वर केव्हा घे-, घेऊ शकत असतो आयच्या पुढे. ओके, सो स्टुडंट अशा प्रकारे कंडिशनल क्लॉजेसमध्ये सुद्धा आपण वुड वापरू शकतो. त्यानंतर नेक्स्ट आहे मनातल्या इच्छा. एखादी गोष्ट मनातली आपली इच्छा असते काही करण्याची, मला हे करायचं होतं, मी हे करेल, माझी हे करण्याची इच्छा आहे. तर बघा म्हणजे वुड हा पास्ट टेन्स जरी असेल तरी आपण प्रेझेंट टेन्समध्येच त्याचा उपयोग करतो, पण आपण ती इच्छा सांगण्यासाठी वुड शब्दाचा वापर करतो. जसं की I would like to learn English. Okay, I would like to learn English, मला इंग्रजी शिकण्याची इच्छा आहे, म्हणजे मी इंग्रजी भविष्यकाळात शिकेल. ओके, मला इंग्रजी शिकण्याची इच्छा आहे. Suppose I would like to sing, I would like to dance, I would like to learn dance. Okay, मला डान्स शिकण्याची इच्छा आहे म्हणजेच मी डान्स शिकेल. ओके, सो अशा प्रकारे आपल्याला जर काही इच्छा असतील तर त्या I would like to help each and every person, प्रत्येकाला मदत करण्याची माझी इच्छा आहे, ती मी भविष्यात नक्कीच पूर्ण करेल. सो अशा प्रकारे मनातल्या इच्छेसाठी सुद्धा आपण वूड वापरत असतो. त्यानंतर बघा, भविष्यातील ज्या शक्यता असतात, ओके, भविष्यातल्या शक्यता सांगण्यासाठी आपण डायरेक्ट will वापरत असतो का मग? तर नाही. तर भविष्यातल्या पॉसिबिलिटीज जर आपल्याला सांगायच्या असतील, फ्युचर पॉसिबिलिटीज, तर फ्युचर पॉसिबिलिटीज बघा कशा पद्धतीने सांगितल्या जातात. I think I think you would get good marks. मला असं वाटतंय की तुला नक्कीच चांगले मार्क्स पडतील. You would get good marks. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला खूप चांगले मार्क्स पडतील असं मला वाटतं. किंवा सपोज I think, he possibility आहे, फ्युचरमध्ये तुम्हाला काय होईल ही पॉसिबिलिटी आहे. So I think you would be a good doctor. मला काय वाटतं, आता बघा इथं मी वुडच्या ऐवजी वुड बी वापरलं. वुड बीचा यूज आपण कालच्याच व्हिडिओत पाहिला. सो तुम्ही जर तो पाहिला नसेल तर तो व्हिडिओ सुद्धा जरूर पहा, ज्यामध्ये आपण ॲडव्हान्स्ड मोडाल्सचा अभ्यास केला. आणि तो व्हिडिओ तर स्टुडंट्स इतका महत्त्वाचा आहे, एवढा महत्त्वाचा आहे, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण हे मोडाल्स, ॲडव्हान्स मोडाल्स आपण जनरली यूज करत नाही, आपण वापरत नाही, त्याचे अर्थ माहिती नसतात, त्यामुळे त्याचे वाक्य आपल्याला माहितीच नसतात. त्यामुळे तो व्हिडिओ, त्याचा अभ्यास तर खूप बारकाईने नक्की करा. मागचा व्हिडिओ एटीन डे एटीनचा व्हिडिओ जर पाहिला नसेल ॲडव्हान्स्ड मोडाल्स, तर हे शिकल्याशिवाय इंग्रजी बोलणं पॉसिबल नाहीये. त्यामुळे तुम्हाला ते शिकणंच शिकणं आहे. तुम्ही म्हणाल जाऊ द्या एवढं नाही शिकलं तर काय व्हायला, नो नो नो, तुम्हाला ते करावंच लागणार आहे. सो तो व्हिडिओ नक्की पहा. सो स्टुडंट, अशा प्रकारे भविष्यातल्या जर काही पॉसिबिलिटीज असतील की तुम्ही भविष्यात असं व्हाल, भविष्यात तुम्ही तसं कराल. Okay, suppose I think you would fulfil your all dreams, तू तुझ्या भविष्यात पूर्ण सर्व स्वप्न पूर्ण करशील. So I think you would fulfil your each and every dream. So असं आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे भविष्यातल्या पॉसिबिलिटीज सांगण्यासाठी सुद्धा आपण वुडचा उपयोग करू शकतो. सो स्टुडंट, मला वाटते तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, तुम्ही लाईक तर नक्कीच करणार असाल. ओके, सो मला सांगा की भविष्यात तुम्हाला तुमची पॉसिबिलिटी काय आहे, तुम्हाला किती मार्क्स पडतील. ओके, सो तुम्ही नक्की सांगाल की I think I would get. Okay, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. ओके, कमेंट बॉक्समध्ये मला सांगा तुम्ही की तुम्हाला किती मार्क्स पडतील. ओके, कमेंट करायचं आहे I think राईट? हे लिहा, I think I would get. तुम्ही कोणत्याही क्लासमध्ये असाल, तुम्हाला त्याच्या पुढच्या नेक्स्ट क्लासमध्ये किती मार्क्स पडतील ते लिहा. I would get dash dash marks. Okay, so किती मार्क्स पडतील हे मला फिल इन the ब्लँकमध्ये लिहून पाठवा, म्हणजे तुम्हाला हे सेंटेन्स कायम लक्षात राहील स्टुडंट, कायम लक्षात राहील. हा यूज तुमच्या कायम लक्षात राहील की वुड आपण फ्युचर पॉसिबिलिटी सांगण्यासाठी वापरतो, कारण आपण अशी अशी कमेंट मॅडमला केली होती, हे तुमच्या कायम लक्षात राहील. सो डेफिनेटली कमेंट करा, I think I would get dash dash marks. किती मार्क्स पडतील हे मला जरूर सांगा, म्हणजे फ्युचर पॉसिबिलिटी तुम्ही इथे सांगाल. ओके स्टुडंट, सो हे आहेत महत्वाचे असे सात उपयोग, MOST I M P USES. आणि आता ट्रिक, येस ट्रिक मी सांगणार होते, तर ट्रिक ही आहे स्टुडंट की मी जे सात सुरुवातीला बोर्डवर पॉइंट लिहिलेले होते हे पॉइंट तुम्ही पाठ करा. म्हणजे भूतकाळातील फ्युचरमधील ऍक्शन सांगणे, पोलाइट रिक्वेस्ट, हॅबिच्युअल ऍक्शन. बघा मी इथे तुम्हाला वाटल्यास चौकट करून दाखवते तुम्ही काय पाठ करणार आहात, राईट? सो तुम्ही जस्ट एवढंच पाठ करा, this is the trick. तुम्ही एवढं पाठ केलं की तुम्हाला आपोआप लक्षात येईल की तुम्ही वुड कुठे वापरणार आहात, राईट? सो तुम्हाला फक्त एवढं पाठ करायचंय जेवढं मी तुम्हाला चौकटीमध्ये दाखवते आहे, right? So this is the trick. या ट्रिकच्या मदतीनं तुम्ही वुड कधीही विसरणार नाही आहात, right? So student, this is the most I M P trick. फक्त सात पॉइंट पाठ करायचे. कसे कराल? भूतकाळातील फ्युचर ऍक्शन सांगण्यासाठी वुडचा यूज करतो, पोलाइट रिक्वेस्ट सांगण्यासाठी वुड वापरतो, हॅबिच्युअल ऍक्शन सांगण्यासाठी वुड वापरतो, प्रिफरन्स सांगण्यासाठी वुड वापरतो, कंडिशनल सेंटेन्सेसमध्ये वुड वापरतो, मनातल्या इच्छा सांगण्यासाठी, भविष्यातील शक्यता सांगण्यासाठी वुडचा उपयोग वापरतो. This is the trick. ह्या ट्रिकचा अवलंब करा आणि तुम्ही कधीच वुड विसरणार नाही. So thank you so much for watching. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण यासारख्या अनेक इंटरेस्टिंग गोष्टी आपल्याला शिकायच्या आहेत. Thank you so much. Thank you for watching.